हा व्हिडिओ आहे बत्तीस वर्षीय मगनचा. या व्हिडिओमध्ये मगन म्हणतोय, मला माझ्या वडिलांना मारण्याची धमकी दिली जाते, पण मी माझ्या वडिलांना मारू शकत नाही, म्हणून मी स्वतःचं जीवन संपवत आहे, कारण की माझ्याबरोबर खूप वाईट घडतंय. माझी स्वतःचीच पत्नी आणि तिचा बॉयफ्रेंड या दोघांनी मिळून मला भरपूर त्रास दिलाय. जेव्हा एखादी महिला किंवा मुलगी रडते आणि त्यामध्ये ती स्वतः मुलगी चुकीची असली तरी देखील त्यांचा आवाज समाजापर्यंत जातो, पण पुरुषांसाठी मात्र कोणी बोलत नाही. आता मी माझं जीवन संपवत आहे, त्यामुळे कृपया पुरुषांसाठी बोला, पुरुषांसाठी आवाज उठवा आणि पुन्हा एकदा कृपया करून मला न्याय द्या. अठरा जून दोन हजार पंचवीसला स्वतःला संपवण्याआधी हरियाणामधील मगनने हा व्हिडिओ काढला होता. नंतर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात viral झाला आणि या व्हिडिओमध्ये मगनने महाराष्ट्रामधील एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेतलं होतं आणि तो पोलीस अधिकारी मगनच्या मृत्यूला जबाबदार होता. मगनने स्वतःला संपवण्याचं कारण म्हणजे त्याची पत्नी आणि पत्नीचा बॉयफ्रेंड दीपक, जो की महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस अधिकारी आहे. पण हे सर्व घडण्या अगोदर मगनची पत्नी दिव्याने मगनच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ सेंड केला होता, त्यानंतरच हे सर्व घडलंय. दिव्या आणि तिचा पोलीस बॉयफ्रेंड मगनला नेमका कोणता त्रास देत होते? संभाजीनगरमधील पोलीस अधिकारी मगनच्या मृत्यूला जबाबदार कसं काय ठरला? आणि मगननी स्वतःला संपवण्या अगोदर त्याच्या पत्नीने त्याच्या मोबाईलवरती कोणता व्हिडिओ सेंड केला होता? चला सविस्तर या घटनेची माहिती घेऊया. या सर्व घटनेची सुरुवात होते दोन हजार एकवीस पासून. बत्तीस वर्षाचा असलेला मगन याची फेसबुकवरती एका मुलीबरोबर ओळख होते. ज्या मुलीबरोबर फेसबुकवर ओळख झाली त्या मुलीचं नाव होतं दिव्या. दिव्या दिसायला सुंदर होती, त्यामुळे मगनला ती पहिल्याच क्षणात आवडती. मगन दिव्याला फेसबुक रिक्वेस्ट पाठवतो. दोघांमध्ये चॅटिंग चालू होती. कालांतराने दोघांमध्ये मैत्री होती आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. दिव्या आणि मगन दोघंही लग्न करण्याच्या तयारीत असतात. त्यामुळे मगन सर्वात अगोदर दिव्याबद्दल आपल्या घरातील लोकांना सांगतो, आपल्या आईवडिलांना सांगतो, मला या मुलीसंग लग्न करायचं आहे. पण जेव्हा मगनचे घरचे दिव्याला पाहतात आणि दिव्याची चौकशी करतात, तू कुठे राहती, तुझे आईवडील काय करतात, पण त्यावेळेस दिव्याने मगनच्या आईवडिलांना जे उत्तर दिलं होतं त्याच्यावरतून आईवडिलांनी मगनला त्या मुलीसंग लग्न करण्यास नकार दिला होता. कारण की दिव्याने मगनच्या आईवडिलांना जे उत्तर दिलं त्यांना ते पटलं नव्हतं, म्हणूनच त्यांनी लग्नासाठी नकार दिला होता. पण मगनला दिव्या खूप आवडलेली असते आणि तो तिच्यावर प्रेम देखील करत होता. दिव्या देखील मगनवरती प्रेम करत होती. त्यामुळे घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन मगन एका मंदिरामध्ये जाऊन दिव्याबरोबर लग्न करतो. मुलाला सांगून पण त्यांनी दिव्याबरोबर लग्न केलं हे आईवडिलांना आवडलं नव्हतं, पण त्यांच्या पुढे नाविलाज होता, कारण की मुलगा दिव्याबरोबर लग्न करून आला होता. नाविलाजाने त्या दोघांनाही त्यांना घरात घ्यावं लागले. दिव्या सून म्हणून घरात आल्यानंतर मगन आणि दिव्यामधील काही दिवस आनंदात गेले, पण कालांतराने दिव्याच्या वागण्यामध्ये मगनला बदल दिसायला लागला. या पद्धतीने मगनची दिव्याबरोबर फेसबुकवर ओळख झाली होती.
ती फेसबुकमधील दिव्या आणि समोरची दिव्या हिच्यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. कारण की दिव्या मगनला महागडे कपडे विकत घ्यायला लावायची आणि शॉपिंगसाठी हजारो रुपये देखील मागायची. मगनच्या घरी बागायती शेती, दोन ट्रॅक्टर, एक जे सी बी, त्यामुळं मगनच्या घरची परिस्थिती एकदम मजबूत होती. तो दिव्याला जे पाहिजे ते आणून द्यायचा. दिव्याने कधी कोणती गोष्ट मागितली आणि मगनने नकार दिला असं कधी घडलंच नाही. याच दरम्यान मगनला दिव्याबद्दल अशी एक गोष्ट समजती जी तिने लपवली होती, जी तिने मगनला सांगितली नव्हती. ती गोष्ट होती दिव्याचं अगोदरच एक लग्न झालेलं होतं आणि पहिल्या लग्नापासून तिला एक मुलगा देखील होता. सर्वात विशेष म्हणजे दिव्याने पहिल्या पतीला घटस्फोट देखील दिला नव्हता. घटस्फोट न देताच तिने मगनबरोबर लग्न केलं होतं. दिव्याबद्दल ह्या सर्व गोष्टी माहिती झाल्यानंतर घरामध्ये वाद होतात. मगनचे आईवडील सांगतात, तू या मुलीला सोडून दे, ही मुलगी तुझ्यासाठी चांगली नाही, तिने खोटं सांगून तुझ्याबरोबर लग्न केले, तिच्या विरोधात तू पोलिसांमध्ये तक्रार दाखल कर. पण गगन मात्र घरच्यांचा एकही शब्द ऐकत नाही. दिव्याला काही बोलण्याऐवजी याउलट तिला सपोर्ट करतो. गगन दिव्याला पहिल्या पतीबद्दल सर्व माहिती विचारतो. तू घटस्फोट आतापर्यंत का दिला नाही, एवढे दिवस माझ्यापासून लपून का ठेवलं? ही सर्व माहिती घेतल्यानंतर स्वतः गगन दिव्याच्या पहिल्या पतीला भेटतो. दोघांचाही घटस्फोट करण्यासाठी तो पाच लाख रुपये तिच्या पहिल्या पतीला देतो. आशा होती घटस्फोट झाल्यानंतर दिव्या घरामध्ये व्यवस्थित राहील, तिचं कोणाबरोबर वाद होणार नाहीत. दिव्याचं पहिलं लग्न झाल्यानंतर ती तिच्या पतीबरोबर मुंबईमध्ये राहूनच जॉब करत होती. सर्व गोष्टी गगनला माहिती झाल्या. गगनने तिच्या पहिल्या पतीचा आणि दिव्याचा घटस्फोट केल्यानंतर दिव्या गगनला म्हणाली, मला मुंबईमध्ये जॉब करायला जायचं आहे, तिथं मला चांगला जॉब आहे. त्यावेळेस गगन स्वतः दिव्याला मुंबईमध्ये सोडण्यासाठी आला होता आणि तिच्याबरोबर बारा दिवस तो मुंबईमध्ये राहिला आणि पुन्हा तो हरियाणाला निघून गेला. पण खरी सुरुवात तर इथूनच झाली होती. दिव्या मुंबईमध्ये काय जॉब करते, कोणत्या कंपनीमध्ये जॉब करते याबद्दल गगनला कोणतीही माहिती नव्हती. तर इकडे दिव्या मुंबईमध्ये एकटीच असल्यामुळे तिची ओळख संभाजीनगरमधील पोलीस अधिकारी दीपक याच्याबरोबर झाली होती. दिव्या दिसायला सुंदर असल्यामुळे दीपक आणि दिव्या या दोघांमध्ये प्रेम सुरू झालं. याबाबत तिचा हरियाणामधील पती मगन याला काहीच माहिती नव्हतं. सर्वात विशेष म्हणजे मगन दिव्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवरती विश्वास ठेवायचा. एक वेळेस दिव्याने त्याला आयफोन मागितला, त्यावेळेस मगनने तिला दीड लाख रुपयाचा आयफोन घेऊन दिला. एवढंच नाही तर दुसऱ्यांदा देखील दिव्याने मगनला ज्वेलरी घेण्यासाठी दोन लाख रुपये मागितले. मगननी ते पैसे दिव्याला काही न विचारता दिले. पण ज्या पद्धतीने दिव्या मगनला पैसे मागत होती त्याचं कारण भलतंच होतं. जेव्हा मगननी या गोष्टीची माहिती घेतली तेव्हा त्याला समजलं त्याची पत्नी दिव्या, संभाजीनगरमधील एक पोलीस अधिकारी हे दोघंही मिळून त्याला फसवत आहेत. मगन या सर्व गोष्टीची माहिती पोलिसांमध्ये देऊ शकत होता आणि या गोष्टींना थांबवू शकत होता, पण त्याला आशा होती त्याची पत्नी असं काही करणार नाही. पण एक दिवस दिव्याचा मगनला फोन आला आणि त्या फोनवरती दिव्या म्हणाली, तुझ्या वडिलांच्या नावावर खूप मोठी प्रॉपर्टी आहे, मला ती प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून पाहिजे. त्यावेळेस मगन दिव्याला म्हणाला, असं काहीच करू शकत नाही, वडिलांच्या नावावरची जमीन तुझ्या नावावरती करू शकत नाही, त्यासाठी वडील माझं म्हणणं ऐकणार नाही. त्यावेळेस दिव्या मगनला फोनवरती म्हणाली, तुझे वडील ऐकणार नाही तर त्यांना मारून टाक आणि संपूर्ण संपत्ती माझ्या नावावरती कर. दिव्या फोनवरती जे काय बोलली या सर्व गोष्टीचा धक्का मगनला लागला. त्याला आता पूर्ण संशय झाला, दिव्याचं नक्कीच बाहेर कुठेतरी लफडं आहे. खरी पुष्टी तर तेव्हा झाली जेव्हा मगन दिव्याला स्पष्टपणे सांगतो, मी असं काहीच करू शकत नाही. त्यावेळेस दिव्या मगनच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ सेंड करते. त्या व्हिडिओमध्ये त्याची पत्नी दिव्या आणि दीपक हे एका हॉटेलमध्ये थांबलेत. त्याच्या पत्नीने शॉर्ट कपडे घातलेत आणि ती दीपक बरोबर डान्स करत आहे. हा व्हिडिओ पाहून मगनला तर शॉकच बसला, कारण की ज्या पत्नीच्या बोलण्यावरती तो विश्वास ठेवत होता, ज्या पत्नीसाठी त्यांनी लाखो रुपये खर्च केले, तीच पत्नी आज त्याला दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमासाठी त्याच्या वडिलांना मारायला सांगते. पत्नीचं अफेअर, त्याच्याच वडिलांना मारण्याची धमकी, या सर्वांमुळे मगनने स्वतःचं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. अठरा जून दोन हजार पंचवीसला त्याने आपल्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. त्या व्हिडिओमध्ये तो काय म्हणाला होता सविस्तर ऐका.
मैं मगन अपनी पत्नी दिव्या व उसके बॉयफ्रेंड दीपक, जो औरंगाबाद ये संभाजीनगर का है और पुलिस में है, दिलाई जाए। इनके ऊपर तीन सौ दो का मुकदमा दर्ज किया जाए। मैं इनकी वजह से ये सुसाइड कर रहा हूँ। वो मेरा मम्मी पापा के आगे पीछे कोई नहीं है और इसने दिव्या ने पहले शादी कर रखी है मुंबई। लाख रुपए मांग रहे हैं और बोल रहे हैं कि अपने पापा को भी मार दे, उसके न-, जमीन तेरे नाम आ जाएगी, फिर उसके बेच के यहाँ पे जमीन ले। तो मैं बहुत डिस्टर्ब हो गया हूँ।
दीपकच्या मृत्यूनंतर आईवडिलांनी लगेचच पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल केली आणि मगनने काढलेल्या व्हिडिओच्या आधारे त्याची पत्नी दिव्या, पोलिसांमध्ये असलेला दीपक याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. संभाजीनगरमधील दीपक पोलीस अधिकारी नेमका कोण आहे याच्याबद्दल जेव्हा पोलिसांनी माहिती घेतली तेव्हा समजलं हा कोणी पोलीस अधिकारी नाही, हा तर एक पोलीस कॉन्स्टेबल आहे. म्हणजे त्याने देखील दिव्याला खोटंच सांगितलं होतं. त्यात दीपक आणि दिव्या हे दोघंही फरार आहेत. पोलीस या दोघांचा शोध घेत आहे. मगनसाठी फेसबुकवरून झालेली ओळख किती भयंकर ठरली. आज त्याच फेसबुकच्या ओळखीमुळे त्याचा जीव गेला.